नमस्कार,
सर, तुमचं नाव आणि इथला परिचय द्या ना.
मी प्रशांत विष्णू देसले.
हां.
अ, माझे मोठे बंधू जगदीश विष्णू देसले.
ओके.
रा गाव आमचं भांडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
ओके, भांडणे म्हणजे साक्रीच्या जवळपासच, साक्रीच्या एक दोन किलोमीटर बाजूलाच.
साक्रीच्या जवळपास. नाही, बिलकुल, म्हणजे रस्त्याच्या तिकडच्या बाजूला भांडणे ग्रामपंचायत आणि रस्त्याच्या इकडच्या बाजूला साक्री असं आहे.
हां. ओके, म्हणजे साक्रीमध्येच आहे प्रॉपर.
हो हो हो.
ओके, म्हणजे आपल्या टोटल चार मशीनचा गोटा आहे.
चार म्हशी.
ते अं, ही जी म्हैस आहे ही आपण आता नवीन आणली, बरोबर आहे ना ही?
नवीन आहे. हो हो.
आणि हे आपल्या पूर्वीच्याच आहे, तर त्यांचा काय अनुभव आहे सर?
पूर्वीच्या आहे. आता या पूर्वीच्या ज्या म्हशी आहेत माझ्याकडे, या जवळजवळ आता एक वर्षापासून आहेत.
हां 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 हां
तर या मशीनला मी तीन महिन्यापासून मिल्क चार्जर चालू केलेला आहे.
हं. बर.
तर मिल्क चार्जर चालू केल्यामुळे त्यांच्या म्हणजे स्वभावात बदल झाला, पहिली गोष्ट.
बरोबर. हां.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं जे शेण होतं, आता ही जी म्हैस आहे, या म्हशीचं शेण अगदी पातळ होतं.
हां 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 हां
एवढं पातळ होतं तर ते उचलणं शक्य नव्हतं, आ- एवढं पातळ होतं.
बर.
मग अं, मी देसले कृषी सेवा केंद्रावर गेलो.
हं, हं.
मग तिथं मिल्क चार्जर म्हणून प्रोडक्ट आलेला पाहिला मी, S C T आहे.
हं.
म्हणजे तो पाहिल्यानंतर मी थोडासा विचार केला की हा तीनशे तीस रुपयामध्ये हाय बा, आपल्याला परवडेल की नाही परवडणार बा.
हां हां
मग त्यांनी मला माहिती दिल्यानंतर कळालं, म्हटलं एक वापरून पाहू बा. ते वापरल्यानंतर चौथ्या दिवसापासून त्या म्हशीच्या शेणाच्या क्वालिटीमध्ये एकदम बदल दिसला.
हं.
शेण म्हणजे जसं नेहमी प्रत्येक गुरं जसं त्याचं शेण असतं त्याप्रमाणे घट्ट असं शेण, हां, पोटी पडायला लागली त्याची बलता.
पोटी. हां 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 हां
मग पोटी पडल्यामुळे मग मला वाटलं की हे बेस्ट आहे बा.
असं काहीतरी आहे.
पण ते वापरत असताना एक दुसरा एक फायदा असा झाला माझा की तिच्या दुधाच्या क्वालिटीमध्ये पण फरक पडून गेला.
हं. हं, हं, हं.
दुधाची क्वालिटी म्हणजे घट्ट यायला लागली, घट्ट यायला लागलं, प्लस दूध पण वाढून गेलं.
बरोबर. हं.
म्हणजे ती पाच लिटर द्यायची ती साडेपाच झाली, साडेपाच पावणे सहा लिटर होऊन गेला.
हं, हं, हं.
म्हणजे एका टायमाचं माझं अर्धा लिटर तीन पावशेर वाढलं, दोघा टायमाचं माझं जवळपास दीड लिटर दूध वाढून गेलं त्या म्हशीचं.
बरोबर.
त्यानंतर मग तिचा अनुभव पाहिल्यानंतर मग या दोन नंबरच्या म्हशीचं चालू केलं होतं मी नंतर.
हां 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 हां.
मग दोन नंबरच्या म्हशीचं चालू केलं तर ते अजून कंटिन्यू चालू आहे. पण असं आहे की ते टाकल्यानंतर, मिल्क चार्जर टाकल्यानंतर त्या म्हशी खाली मान घालून जर खायची सुरुवात झाली की शेजारी तुम्हाला उभं राहायची गरज नाही, काही नाही, काहीच नाही, म्हणजे हालचाल सुद्धा करणार नाही.
अच्छा. हां. हं.
म्हणजे स्वभाव एकदम शांत होऊन गेला त्यांचा.
शांत होऊन गेल्या. ओके, म्हणजे बेनिफिट मिळाला तुम्हाला त्याचा.
असं बेनिफिट शंभर टक्के मिळालं.
तुम्ही अं, दुधाची टेस्ट वगैरे?
टेस्ट दुधाची एक एकदम क्वालिटी टेस्ट आहे.
हं.
म्हणजे आपण जे आपण म्हणतो ना मिल्की
हं.
गोडवा.
जे आपण पाहतो की आपल्याला थोडं गोड दूध लागायला पाहिजे, तर अक्षरशः म्हणजे आम्ही गॅसवर दूध तापवल्यानंतर थंड झाल्यानंतर मुंग्या लागून जातं त्याला, एवढं गोड दूध तयार होऊन जातं.
हं.
एवढा चांगला अनुभव याचा आपल्याला मिळतोय असं.
वैदिक आहे ना हो ते. मग.
आणि शेवटी हे प्रॉडक्ट कसं आहे, ते वैदिक आहे, आयुर्वेदिक आहे, त्याचे साईड इफेक्ट काही नाहीत आपल्याला, काही नसल्यामुळे मग गुरांचा स्वभाव आणि त्यांचं जे स्किन आहे, जी स्किन आज आपण पाहतोय की ही आता आठ दिवसापूर्वी आणलेली म्हैस आहे, हिला अजून चालू केलेलं नाही, पण त्यांचे तीन तीन महिने झाल्यानंतर त्यांची स्किनमध्ये तुम्हाला फरक
हां. हां, बरोबर. काहीच नाही, काहीच नाही. ते हं, हं, हं. हं. हां, हां. ही. हं.
ती कशी मान ठोकते आणि त्या कशा शांत उभ्या आहेत आता ही पाहतो.
शंभर टक्के देईन. हो
हां.
चिडचिड झालेली त्याची.
तेव्हा हिची चिडचिडी.
ती बघा, ती कशी मान ठोकते आणि त्या
हो हो हो
हिची चिडचिड झाली, बरोबर आहे का नाही?
आणि त्या शांत उभ्या आहेत आता.
शांत एकदम, म्हणजे आता एकदम व्यवस्थित होता.
सगळ्या शांत उभ्या आहेत त्या.
आता माझ्या याच म्हशीचा अनुभव आहे चार दिवसापूर्वीचा.
हो ना.
हं.
मिल्क चार्जरचा शॉर्टेज होता, मिळत नव्हता.
हं, हं.
मग आता परवा मिळत नव्हता तर मग तिला मिल्क मिल्क चार्जर मिळत नव्हतं, मग त्याच्यामुळे ती डेप खायचं बंद करून द्यायची आणि साईडला होऊन जायची, दूध काढू द्यायची नाही.
हं. हं, हं.
आता परवाच्या दिवसापासून चालू केलं, आता बिलकुल म्हणजे ठेवल्या डेप ठेवलं, मिल्क चार्जर टाकलं त्याच्यात, खाली मान घातली की तिचा त्याचा बरोबर रोजचा जो दूध द्यायचा टाईम आहे, दूध द्यायचं काय कॅपॅसिटी आहे तेवढी बरोबर होऊन गेलेली.
बरोबर. हं. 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 हां.
आबा, तुम्ही अजून मला एक बोलले होते आधी, हे चालू करायच्या आधी की बुवा डॉक्टर येतो बुवा एक दोन दिवस का ते काहीतरी.
हां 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 आणि झिरो मेंटेनन्स, डॉक्टरांचा झिरो मेंटेनन्स आहे.
हां.
डॉक्टर माझ्याकडे येतच नाहीत, फक्त
आणि बाकी ते म्हैस सोडायचं इंजेक्शन वगैरे ते कधी लागतच नाही.
इंजेक्शन वगैरे आम्ही कधी
कसलं, कसलं?
अँटीबायोटिक वगैरे काही लागत नाही.
ते हा ते काही लागत
हां
म्हैस दूध देण्यासाठी पास व्हायला लागते आधी. मग काही म्हशी अशा सवय असते ना,
काही इंजेक्शन वगैरे देतात ना
हां.
त्यांना इंजेक्शन दिल्याशिवाय ते
आणि
हां, हां, हां,
दूध देत
मग ते
हां.
नाहीत.
दूधवाल्यांना अपायकारक असतं, पोरांना
दूध देत
हां, उत्तेजक
त्यांना अपायकारक असतं.
हो हो
देण्याचं बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आम्ही ते वापरतच नाही.
हम्म.
हे
ते म्हणजे वापर नाहीच आहे,
नाही.
पहिलेपासून नाही करत बुवा ते.
जवळजवळ एकशे टक्के वापरत पण नाही
आणि आमचं जे दुधाचं आता गिऱ्हाईक आहेत ना, ते जर कधी बाहेर गेले तर त्यांचं म्हणणं आहे की तुमचं दूध आम्हाला चांगलं आवडतं बा, पण ते बाहेर घ्यायला गेलो का मग त्याचा सेंट खूप खराब येतो बा,
हां. हां. हं.
हम्म.
ते.
दुधाचा सेंट.
उत्तेजना.
हम्म.
हां
ते जे उत्तेजक वापरतात ना, ते जनावरांची चरबी वितळून करतात
नाही, आता
हा
ते दूध तयार.
आमच्या दुधाची क्वालिटी आम्ही नाही सांगत समजा, पण गिऱ्हाईक आम्हाला सांगतं की आम्ही बाहेरून आणलं की
गिऱ्हाईक.
हं.
याचा वास येतो, याचा रंग
हा
याचा एक
बदलून जातो,
असं.
हां, हां.
आणि तुमच्याकडचं दूध म्हणजे आम्हाला लालूच लावून दिली असं म्हणतात ते.
<laughs>
ते आहेच तेवढी ताकदच आहे त्याची.
तुमच्याकडचं दूध दिलं की लालूच लावून दिली बुवा असं, म्हणजे याची क्वालिटी एकदम चांगली आहे बुवा.
बरं, बरं, बरं. बरोबर आहे.
आणि याचं काय असतं माहिती आहे का, खरं सांगायचं, हे दूध ज्याचं जी पौष्टिकता उतरते, ती पौष्टिकता उतरल्यानंतर ते दूध माणसासाठी जास्त फायदेशीर
हो हो हो
उपयुक्त.
आहे.
हो हो हो
म्हणजे जे काही लोकांना गुडघे दुखायचे, हातपाय दुखायचे त्रास असतील, ते त्रास सगळे याच्याने बरे होतात.
हो हो बरोबर.
का बरे होतात की दुधामधली जी पौष्टिकता आहे ती वाढून गेली आणि जी नकारात्मकता आहे, विषाक्तपणा, तो निघून जातो आणि पौष्टिकता वाढून जाते.
हो हो हो
त्यामुळे दुधाचा पूर्ण पूर्ण गुण आपल्या अंगात उतरतात, त्यामुळे त्याचं हे होतं,
बरोबर. नाही, शेवटी कसं ते आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे,
आयुर्वेदिक आयुर्वेदिक
बरोबर आहे.
तर त्याचा आयुर्वेदासारखा तो हळूहळू हळूहळू त्या इफेक्ट तो जनावरांवर दाखवणाराच आहे आणि ते जनावरांच्या दुधातून ते माणसामध्ये ॲटोमॅटिक ते
दाखवतोच,
ऑटोमॅटिक.
येणारच आहे.
ऑटोमॅटिक दाखवणार आहे.
आणि लहान मुलांना तर एवढं आवडतं हे दूध,
हं, हं.
हा हा ते
तर त्यांना असं वाटतं की अजून मिळेल तर बरं होईल बा,
बरोबर.
बरोबर
<chuckles>
म्हणजे एवढी चव त्याची चांगली आहे.
शक्यतो लहान मुलं दूध प्यायला
लहान पोरं.
आणि
कंटाळा करतात,
हो.
लहान मुलांचं तर हे ते दूध प्यायला ते कंटाळतात.
कंटाळा
हो हो हो.
हां.
पण आपल्या इथं ते आग्रहाने घेऊन जातात. आमचं पोरगाने बाहेर पिलंच नाही, मग तुमचंच द्या.
वास येतो ना हो त्याचा, म्हणून ते पोरं कंटाळा करतात.
हां हां.
हां.
जे खरी जे अं, जुनी दुधाची गोडवा होता तो परत
हो हो.
हो हो.
आला बा.
तो परत आला.
हे मिल्क चार्जरच्या माध्यमातून एक नवीन नवेल क्रांतीच झालेली आहे
हो हो.
हो हो हो.
सर का हो?
एक
तुम्ही मला म्हटलं होतं बघा, ते आधी आपण इंजेक्शन दिलं
हो.
हां
का दोन तीन दिवस तिथं पोट उतरायचं आणि
हां हां.
हो हो.
परत फुगायचं बा,
हो का?
फुगायचं.
ते काहीतरी प्रॉब्लेम होता ना या म्हशीला.
हो.
हां, एक मस्त
ते काय होतं, चरा बाहेर चरणारी म्हैस होती ती.
हा
हं, हं.
मग बाहेर तिला जेवढी फिरेल तेवढं जा तिला खायला मिळत होतं.
हा.
हं, हं.
पण आपल्याकडे आणल्यानंतर तिला जागेवर सगळं खायला आहे, हिरवा चारा भरपूर आहे.
हं. हं.
मी सकाळी कोरडा चारा टाकतो.
हं, हं.
सकाळी बारा वाजेपर्यंत त्यांना कोरडा चारा असतो आणि दुपारनंतर मग बारा ते दोनच्या दरम्यान त्यांना हिरवा चारा, एक वैरण हिरवी टाकतो.
हं, हं, हं.
आणि तिथं कसं आहे, जागेवर मिळाल्यामुळे बे मुबलक खाऊन घ्यायची, एवढी खाऊन घ्यायची तर म्हणजे आचर वचर खायची, म्हणजे
खाऊन घेते, सुस्त होऊन जाते.
पचवलं जायचं नाही तिच्याकडनं.
अं, तसंच खायची, तसंच कमी रवंत करायची.
गॅसेस वगैरे होत नाही.
हं.
त्याच्यामुळे काय व्हायचं, ते पचन नाही व्हायचं. मग पचन नाही झालं की मग शेण सर्व पातळ यायचं असं, म्हणजे मागे अक्षरशः पूर्ण भरून जायची ती.
हं, हं, हं.
बरोबर.
अरे बापरे!
म्हणजे दूध काढताना पुन्हा तिला अं, धुवावं लागायचं आणि मग दूध काढायला बसावं लागायचं. पण मिल्क चार्जर चालू केलं, चौथ्या दिवशीच मला रिझल्ट मिळून गेला त्याचा.
हां.
मला बा बोलले होते आधी सर,
हां.
चौथ्या दिवशी
तर बा एक थेंब जर माझ्याकडनं दूध काढताना हातावर जर पडून गेला म्हणे, तर तो हात दिवसभर वास यायचा म्हणे,
हां.
वास,
वास.
वास निघायचा नाही, असं ते शेण होतं बा.
<laughs>
शेणाचा वास यायचा तो असा, म्हणजे ते शेण सर्व पडून
अरे बापरे!
म्हणजे इतकं अपचन होतं तिला,
यायचं ना तिथं.
हां,
इतक्या प्रमाणात अपचन होतं. आणि एक साधारण आपल्या पंधरा वीस ग्रॅम तीस ग्रॅम पावडरवरती ते इतकं अपचन दूर झालं तिचं.
हं, हं.
दूर झाला.
हो हो. म्हणजे रिझल्ट एकदम बेस्ट आहे.
चांगला आहे सब.
आणि प्रत्येक अ, शेतकऱ्यांना जे प्रॉडक्ट जर वापरला तर शंभर टक्के त्याच्या दुधाच्या क्वालिटीत पण फरक पडणार आहे.
हं, हं.
आणि त्याच्या अं, ज्या म्हशी आहेत, गायी आहेत, दुधा जनावरं जे आहेत त्यांच्या अं, स्वास्थ्यावर सुद्धा चांगला परिणाम होणार आहे.
हं.
त्या गुरांच्या स्वास्थ्य जर चांगलं राहिलं तर त्याच्या मिळणाऱ्या दुधातून माणसांचं स्वास्थ्य सुद्धा चांगलं राहणार आहे.
बरोबर आहे. नक्कीच सर, नक्कीच.
आणि दोन पैसे शिलकी राहील तो.
हो.
हां, दोन पैसे
दोन पैसे शिलकी राहील,
आता
शिल्लकही राहतील.
कारण दवाखान्याचा खर्च नाही ना त्याला.
आता राम सरांचा तोच व्हिडिओ आला होता ना, त्या संदर्भातच होता
हां, दवाखान्याचा खर्च वाचला म्हटल्यावरती.
वाचला ना.
हो.
की दुधाची धवल क्रांती.
हो हो.
राम सर तेच म्हणत होते की ज्या सर्व शेतकरी दुधाचे शेतकरी आहेत, त्यांची म्हैस किंवा गाय त्यांना तोट्यात कधीच जाणार नाही,
हं.
नाही नाही.
कधीच जाणार
कारण की तिचा भाकड का राहणार नाही, दुधाची कमतरता होणार नाही आणि डॉक्टरचा जो खर्च आहे तो थांबून जाणार आहे.
नाही.
थांबून जाणार.
त्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला पाहिजे जनावरांसाठी, त्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला एका गोष्टीमधून मिळणार आहेत तर ते वापरायला काही हरकत नाही.
काय अडचण नाही.
आता माझी ही समोरची म्हैस आहे, ती माझ्याकडेच व्यालेली आहे.
हां. बर.
आता ही एका वेळेचं आठ लिटर दूध देते.
हां.
आता ती हे मिल्क चार्जर चालू केलं, मी तुम्हाला पहिलेच बोललो की तीन महिन्यापासून मी चालू केलेलं आहे.
हं. हां.
आता तिला अडीच महिन्याची फिक्स गाभण आहे, तरी अजून दोघं टाइम दूध देऊन राहिली.
गाभण आहे.
दोघं टाइम दूध देते आणि अगदी व्यवस्थित दूध देते,
दोघं टाइम
म्हणजे हे तुम्ही फायद्यातच आहे ना?
फायदा आहे.
फायद्यात आहे.
तुम्ही समजा अं, आता हे जे व्हिडिओ बघणारे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांना तुम्ही काय मिल्क चार्जरच्या माध्यमातून तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
हो.
अं, शेतकरी बंधूंना मी असं सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की बुवा आपण एवढं राब राब राबतो, पण आपण आपल्या शरीराची जशी काळजी घेतो तशी आपण प्राण्यांच्या पण शरीराची काळजी घ्यायला पाहिजे.
हं. हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
आणि खूप काही मोठा खर्च नाही त्याला, त्या खर्चातूनच म्हणजे त्या मिल्क चार्जरमधूनच आपल्याला तेवढं उत्पन्न मिळणार आहे.
हां.
जर प्राण्यांचं शरीर जर चांगलं राहिलं, दुधाची जर क्वालिटी आपल्याला मिळाली आणि तेच जर दूध आपण पिलो तर आपलं पण शरीर चांगलं राहणार आहे, आपले पण हाडं मजबूत होणार आहे, आपल्या हाडांमध्ये काय कॅल्शियमचं प्रमाण वाढणार आहे.
हं, हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून आपण हे प्रॉडक्ट वापरणं खूप गरजेचं आहे एवढं.
बरोबर आहे. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.